तिकीट निघाले, आता आम्ही चाललो ट्रिप बंद करायला. कॅन्सल करायची प्रोसेस बघा. एकदम फुकटची आईस्क्रीम. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन अजून एका Vlog मध्ये. आता Vlog बघा सुरुवात झाली, त्यांचे नाटके चालू होते बघा.
ए चल लवकर.
गाडी काढ ना.
अरे ते जेजुरी गडावर गाडी घेऊन जाणार आहे.
तुमची घाला कशी. ते आपल्याला इथं जायचं, त्याच्यात तर गाडी काढ. मी 3 वाजता घरी येणार परत.
अरे गपचूप. दुपारचा वॉक कर, चल मॉर्निंग वॉक घे सोडून.
जाण्याआधी त्यांचे नाटके चालू झाले. आता मला तुम्हाला सांगायचं होतं नक्की काय झालंय. तर आमची ट्रिप असं प्लॅनिंग झाली होती, हे बघा तिकीट वगैरे काढले होते, पण आता ट्रिप चालू होण्यात आमची तिकीट निघाली, आता आम्ही चाललो ट्रिप बंद करायला. आता आम्ही निघालोय आपलं तिकीट कॅन्सल करायला. हा Vlog चालू होणार होता पुढच्या महिन्यात, पण तो झाला आता, कारण सीन असा काहीतरी झाला.
पोचलो आता आपण.
किती असं
कधी नाही आता.
आता लगेच
ऊन लागतंय. बांधव रुमाल.
पोरगीस उतरलो असतो ना इथं स्पीड ब्रेकरवर,
Vlog मला सांगायचं पण सांगून देत नाही. हा बोलून घ्या.
काय जाऊ दे,
इथं स्पीड ब्रेकरवर उतरलो असतो मी.
कशाला उतरा उतरी, उतर चढ उतर चढ.
अशी गाडी हा ना, अशी आडवी गाठली ना, अशी गाडी काढली तरी नाही घसरत गाडी.
गेली असती ना सर.
असं घसरत पाहिजे तर मग का कसं नाही बॅलन्स होणार.
बॅलन्स ना होत, बॅलन्स ना होणार. द्यायची नाही बोला सर, द्यायची नाही बोला सर.
चल काढून दाखवतो मी.
आण गाडीचा. हे बघ इथे दोन लागलेत, घे या दोन.
संपला यांचं,
जा तुझ्या ओळखीवाल्याच्याच गाड्या बघ, देतोय का?
यांचा संपला. आता चला आम्ही चाललोय स्टेशनला, तिकडून ट्रेनचं तिकीट काढून ठाण्याला चाललोय.
हमरे.
कारण कांडच असा झाला आहे, ज्या डेट आम्ही आता फिक्स केल्या होत्या त्या
पण गाडीच काढली नाही, काय फायदा.
डेटला जत्रा असल्यामुळे आम्हाला दर्शन भेटणार नाही, म्हणून आम्ही <laughs>
हॅलो, रिक्षा कुठं आहे? आलोच कंपनीमध्ये घ्यायला. येतो येतो, मापरा नकरला आलोय.
डेट चेंज करायला चाललोय. हा पुढे सांगतो तुम्हाला बाकीची स्टोरी. स्टेशनला आलो, आता याला कामावर सोडायचं नाही असं झालेलं आहे, ठरलेलं आहे.
चार वाजल्याशिवाय यायचंच नाही. येतो म्हणजे कुठं
ट्रेनची वाट बघतो आता आम्ही. चला आता तिकीट कॅन्सल करण्याच्या सेंटरमध्ये, काय ते रेल्वे रिझर्वेशन सेंटरमध्ये, यांनी काढलेलं तिकीट आहे इथे येऊन.
नाही ना, काय बोलतो माहिती का, प्लॅटफॉर्म 1 वर काढायचं सरळ. बघूया आता प्लॅटफॉर्म नंबर 1. अरे पागल, एक नंबरला आहे ना रिझर्वेशन तिकीट घर.
आता तिकीट कॅन्सल करायचं, चला आपण तिकीट कॅन्सल करू आणि मग तुम्हाला पुढची डेट पण मी सांगतो.
तुला माहिती आहे, मी कधीच मग तुम्ही इथून काढ.
कॅन्सल करायची प्रोसेस बघा.
मदतीला माणसं कमी आहेत.
तुम्ही या, कोण येत असेल तरी बघा, हे दुसऱ्याचं भरून देते, कारण मोकाट फिरवतो जरा लावला आम्ही कामात.
50, 40, 24.
हे तिकीट भरले जातं, नावं दिले. आता आमचे डेट वगैरे सगळं लिहायचंय.
काकाचं वय काय? 64. कोणत्या स्टेशनचे जाऊया?
चला पहिलं मी भरतो, मग नंतर तुम्हाला भेटतो.
काकीचं वय काय? 51. जाना है.
केली आम्ही, पण त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जे कॅन्सल करायचं ते कॅन्सल नका करू, त्याच्या जागेवर डेट पोस्टपोन करा, जेणेकरून तिकीट सो थोडासा फायदा झाला आहे.
तू दोन फॉर्म भरले
4 भरलेत मी, त्याच्या खाली 2 आहेत,
एकाचे पहिल्या सहाचे तू किती फॉर्म भरले?
2.
3. ठाणे, जेजुरी, जेजुरी, ठाणे.
ठीक आहे ना, भरू ना. अरे मग ठीक आहे ना, भरू ना. अरे मग भरू ना.
हा थांबतो दादा.
लावतो बघा तुला.
थंड घेतो.
हा ठीक आहे, चला फॉर्म भरू आता. फॉर्म भरायचा कार्यक्रम चालू. आता पोस्टपोन शेवटी त्यांनी आम्हाला ऑप्शन दिलं की जी आमची डेट होती ती कॅन्सल करायची, ती पोस्टपोन.
पुणे कोल्हापूर कोणाकडे?
तर आम्ही वरती सगळे असे डेट टाकल्या ते बघा.
18, 19, 20, 21च.
सो ही डेट आता पुट करतोय, बघू काय होतं पुढे.
अजून एक कुठे आहे?
चला, त्या प्रकारे आम्ही कंटाळलेलो आहोत आता हे सगळा बाजार घेऊन.
सुजाता शिंदे टाकलेस का? पाणी वगैरे इथे गरम गरम आहे.
पाणी आणजा 20 रुपयाला
आता पैसे येत आहेत मग.
मी का देऊ पैसे? हा, हे दे पैसे. का दे पैसे? जा बाहेर, स्टेशन बाजूला जा.
जा ना तू कॅश आण तोपर्यंत, तू वेटेपर्यंत पोच तिथपर्यंत. इथून बाहेर गेला ए चुत्या जा ना, टाइमपास कशाला करतो?
पहिला पहिला पैसे तर येऊ अरे जा ना बाबा. 1700.
एका तिकिटामागे 20 रुपये लागतात मॉडिफिकेशनसाठी.
इथून बाहेर जा.
तर आता
1700 येतील का ATM मधून?
5-5 हजार निघतात.
एक काम कर बघ, इथून सरळ जा. आपण जसं आलो ना त्या रिक्षा स्टँडच्या इथं बघ 2 ATM आहेत स्टार्टिंगलाच.
आणि
रिक्षा स्टँडच्या इथं त्या पेरूच्या इथून असं कॉर्नरला गेलास तिथं तर बाहेरच आहे.
ठीक आहे, तुम्हाला सांगतो नंतर.
काढले तर काढले का फुकट आहे का?
पूर्ण 4 ते 5 तास आमचे उभं राहून आता बघा आलोय थोडस
फुकट आहे का? हा काढले काय? नको.
पोटपूजा करा.
हे एकदम साधी वाटते.
कितीचे तिकीट आहेत बाबा? बाबा तिकीट कितीचे आहेत?
नाही, आकडा
14,600.
आज 1,000 वाढले.
आता आम्ही थोडीशी पोटपूजा
प्लस आज त्यात 1500 वाढले म्हणजे 15,700.
नाही, 1620 रुपये वाढले. सो आम्ही आलेलो आहोत वराडी मिसळ ठाणे.
16,500चे तिकीट आहे.
<laughs> वराडी मिसळ ठाण्यामध्ये आलो.
असं करा डायरेक्ट कोल्हापूरला
अरे हा, आपण कसं एक हा
असं जेजुरी हेळकट हेळकट झाला.
नशीब त्याच्यातच मिसळ नव्हती. ते सांडा सांडी. ठीक आहे, खाऊन घेतो आम्ही, भेटतो आता. चला, मी तिकीट वगैरे काढून आलो. आता आमचा संध्याकाळचा प्लॅन झाला मित्रांनो. आम्ही चाललेलो आहोत बाहेर डिनर करायला. ड्रायव्हर
आपला रेग्युलर ड्रायव्हर
थोडं बघा घाले.
लावलंय. ओ हेडलाईट गेले कुठून आतमध्ये. घरी गेले, जेवण खाऊन मार बी खाल्लाय. चला, अजून एकाला घ्यायचं आपल्याला, आपण भेटू पुढे. बघा आम्ही याला घेतलेले जरा
मी काय साईडला घालतो का काय?
हा उतर उतर
पाठी करतो. आई उतरवलंय. आयो हे काय रे, शिव्या देतो, घाण घाण बोलतो,
काय झालं रे?
आयला आमच्या मित्राला यांच्या तो कुठं म्हातारा आहे गेला
अपशब्द वापरतो व्हिडिओ मध्ये.
कोण काय काय रे, काय विषय झाला?
मध्ये मध्ये फडफड करतो. दोन जणांना काय चार जणांना आणतो. काय घातलं तुला काय करायचं?
काय बोलतोय?
बरोबर आहे.
काय बोलला रे?
चला आता याला घेतलंय, आपण जाऊ जेवायला.
गोळ्या घ्यायला आलता.
काय बोलला?
मित्रांनो जेवण वगैरे झालं. जेवण नाही दाखवलं मी, कारण असं खाल्लं दाखवायचं नसतं. बेकार ते, सॉरी. आईस्क्रीम वगैरे खाल्ले,
पस्तीस.
फुकटची आईस्क्रीम, फुकटची आईस्क्रीम खाल्ले. आता आम्ही चाललोय घरी. वाजता बघा किती आता, 1-1.5 वाजता. हे काय रे, शिवाय देतो घाणेरड्या.
कमी केल्याशिवाय नको टाकू.
अरे कोण चालवत रे?
अथर्व. चला आता घरी जाऊ, भेटू आपण आपल्या पुढच्या Vlog मध्ये.
थांब लवड्या वरती चढशील.
बाय. आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि सपोर्ट दाखवा. आपले पुढचे ट्रिपचे Vlog लवकरच येत आहेत. बाय.